मराठवाडा वार्ता डिजिटल मीडियामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया अर्धापूर येथून सार्वजनिक भिमजयंती मंडळाच्या अध्यक्षपदी उमाकांत उमेशभाऊ सरोदे यांची बिनविरोध निवड. अर्धापूर दि. 23 अर्धापूर शहरातील भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक भिमजयंती मंडळाच्या अध्यक्षपदी उमाकांत सोनाजी सरोदे यांची बिनविरोध निवड रविवारी दि. 23 प्रज्ञाबौद्ध विहार अर्धापूर येथे करण्यात आली. महामानव, विश्वरत्न, भारत
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजमाता अहिल्याबाई होळकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.